का तुम्ही आता एवढे पत्रकार आहात एखाद्या पत्रकारावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना काही जण आता तुम्ही प्रश्न विचारला मग अजित पवार पाठीमाग दोन हजार दहाच्या अकराच्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला जो तो स्वतःचा निर्णय त्यावेळेस माझ्या सदविध बुद्धीला मला ते पटलं नाही कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं मी आजही पत्रकार मित्रांनो सांगतो एकही गोष्ट मी एवढी महत्वाची खाती आजपर्यंत गेल्या चौतीस वर्ष सांभाळलेली आहे मला सुरुवातीलाच राज्यमंत्री म्हणून सुधाकोरा नायकांच्या मंत्रिमंडळात बॅनलोर चालत संधी मिळाली होती त्या दिवसापासून आजपर्यंत काम करत असताना मी कुठंही ओव्हर रूल करत नाही मी माझे जे काही सचिव लोक असतात ए सी एस असतात प्रिन्सिपल सेक्रेटरी असतात त्यांच्याकडनं फाईल आल्यानंतर त्या संदर्भात ती सगळी माहिती घेतो मग माझा निर्णय काय असेल तो त्या ठिकाणी देतो असं असताना पण मला इथं बदनाम करण्यात आलं माझी एकंदरीतच जनमानसामध्ये प्रतिमा मलिन करण्यात आली आणि त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटलं की आपण एवढंच व्यवस्थितपणे काम करत असताना ह्या पद्धतीने आलो एखाद्याला सर होता तुम्ही म्हणाल लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रेल्वेचा अपघात झाला तर त्यांनी राजीनामा दिला अहो पण त्याच्यानंतर कितीतरी रेल्वे मंत्री झाले कितीतरी अपघात झाले म्हणजे सगळ्यांनी दिले का राजीनामा दिले का नाही दिले त्याच्यामुळं कधी कधी काही जणांच्यावर न्यायालयाने ताशेरे ओढले तरी काही मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले तुम्हाला माहिती असेल काही आपल्या राज्याची तर एक घटना अशी आहे की कुणाला तरी मार्क्स डॉक्टर केला त्यांच्या घरातल्याला कुणाला काहीतरी दिले तरी मुख्यमंत्री पद सोडावं लागेल अशा घटना आहेत ना किंवा आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहीना राजीनामा द्यावा लागला सव्वीस अकरा त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती आज आम्ही सारखं असं म्हणतोय देवेंद्रजी असतील मी असतील किंवा एकनाथ असतील किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल त्या मताशी जा आम्ही <स्थी>, आहोत आपण त्यांना प्रश्न विचारतो एक मिनिट पक्षाचे तुमच्या आमच्या असं असतं बाळा शेवटी ते तरी काही हे बघत नाहीत का त्यांचं म्हणणं की मी ह्याच्यात दुरान्वय पण माझा संमत नाही अरे बाबा एक मिनिट एक मिनिट ऐका ना ऐका ना ऐका ना हे पुरावे आपण एसआयटी ला द्या ना, ना।, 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 ना, ना।, ना, ना। आपण हे पुरावे एसआयटी ला द्या सीआयडी ला द्या मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलं मुख्यमंत्र्यांचा वर विश्वास आहे का नाही हा मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं जे दोषी असेल त्याच्यावर कारवाई